हम्म. बरं, मग तो इके आणि प्रगतीमध्ये सगळं बेस आहे ना? भांडली मिळली नाहीत ना दोघवा? मिलांचा काही नियम नाही, कधी काय करतील तर. तुला तर असतीलच सगळ्या खबरा. हम्म.
हम्म सोनीताई, मी काय तोच काम नाही करीत. हा, आता जुलवा जुलवी करता खरी, पण जोडप्यांच्या आतल्या विषयात मी नाही बा पडीत.
नक्की ना?
अगो आय रक्ताची शपथ.
ए बाय, उगाच काकीसला नको त्रास देऊस, राहू दे.
एकच काय हं? सकाळ दहा कॅपा झाल्यात माझ्या. तू ह पिरशाचा आरसा करून बुरसा आलास आहेस ना, तर आधी दात तरी घासलंस काय? हं.
तर हो, एवढा नांगरून झालेला आहे ना, तूच रणी पडला असशील ना?
अगो तुला शरम केवढ्याची? हा अगो बॉयफ्रेंड इथं हा डोक्यावर वजा घेऊन उभा आहे, हा जरा का हात लावायची अजत आहे की नाही?
ओके बाय, तू बॉयफ्रेंड? मी येलास गर्लफ्रेंडला नलावर भेटिया बोलवणारा तू पहिलाच बॉयफ्रेंड असशील. अरे ओके बाय, असं कसं पडलास तू? चक्कर बिक्कर आली का तुला? कुठं लागलंय? मेलास, बघून चालीला काय होतं, कसं येणाऱ्यासारखं चालत होतास?
अगो सोनी, तू कशाला चहा आणलीस? मी बनवले आणि खाऱ्या पण आहेत.
असू दे रे. दुखतंय का?
थोडस.
फॉर्म लावलास?
हा थोडासा लावलाय.
काय गो सोने, काही जडीबुटीची चाय काय? अगो त्याच्या आईशीन त्याला करून घातला नसती, तो कशाला आलेला?